हॅलो गाईज, आज आम्ही आलोय शेवगावला देवाच्या दर्शनाला. तर अं, पुढचा व्ह्यू चांगला आहे गाईज. हा काय मावशी?
शेगाव.
नाही नाही, आता आपण कुठं आलोय?
गजानन महाराज.
प्रतीक्षालय.
बस स्टेशन.
म्हणजे फ्री सेवेत, फ्री सेवेत काय बसेच्या.
हा.
आणि अं, इथं नाही का विश्रामगृह आहे, म्हणजे आपण अं, संस्थेचं आहे विश्रामगृह, भक्त निवा भक्त निवास. म्हणजे इथं आपण कमी पैशात इथं निवास करू शकतो दर्शनापुरता. तर गाईज, इथं आम्ही वेटिंगसाठी थांबलेलो आहे. अजून लोक बाहेर नाही आले. थोड्या वेळाने सहा वाजता आम्हाला भेटेल, वेटिंग ओव्हर होईल, त्यानंतर आम्हाला रूम भेटेल. नंतर आम्ही आंघोळ बिंघोळ केल्यानंतर देवदर्शन होईल.
मावशी लागली होती रांगेत फॉर्म घेण्यासाठी. फायनली आम्हाला रूम मिळाला. चारशे पन्नास रुपये खर्च आला आणि आम्ही निघालो आमच्या रूमकडे.
गाईज, फायनली आम्हाला आमचा रूम भेटलेला आहे. तर पाठीमागचे रूम घेतलेत आम्ही. अं, हा चौदा नंबरचा रूम भेटला आम्हाला. अटकला का रे? इथे सर्व वस्तू ठेवायच्या.
हॅलो,
असे चार बेड इथं भेटलेले आहेत. गाईज, फायनली आम्ही आता पोचलेलो आहोत आमच्या रूमला. तर आम्ही आता आंघोळ बिंघोळ करू आणि दर्शनाला निघू देवाच्या. चार बेड आहे म्हणून चारही जा- सगळे आरामात झोपू शकतात इथं. गाईज, आता आमचा आंघोळ झालेला आहे. आता आम्ही मंदिरात दर्शन करायला जाणार आहोत. थोड्याच वेळात आम्ही मंदिरात पोहोचू.
नाश्त्यासाठी रांग लागलेली असते. मोठे बा लागले होते रांगात आमच्या सर्वांसाठी उपमा घ्यायला आणि त्यांनी उपमा घेतला.
गाईज, उपमा आलेला आहे सर्वांना खायला.
काय नाही उठत देता नाही मंदिरात काही.
सगळाच नेऊ देतात, भारत बरसात लागते फक्त. घ्या चार घ्या.
नको दादा, सध्या नको.
पाच घ्या.
नको.
नाही नको म्हणजे वीसला पाच, चार चार रुपयाला पॅकेट.
कितीचे पाच आहे? वीसला नाही, वीसला देत होता. जाऊ दे, चल. वीस रुपये घ्या. तेच तर बाजूला करा, सगळं सांगायला लागतं तुम्हाला नुसतं.
प्रसाद घेतला गाईज. आणि हे काय अंकुश, तुझ्याकडे तुझ्याकडे. आता आम्ही मंदिराकडे चाललो आहोत. हा घेतला ना तुम्हाला तिकडे लावल्यावरती घेतलं.
टुक्या आणि बाबा श्री स्वामींच्या दर्शनासाठी पटापट रांगेत लागू लागले. मंदिर खूप छान होतं. गर्दी होईल या कारणाने आम्ही पण पटापट चालू लागलो.
गाईज, खूप मोठी रांग लागलेली आहे इथं. गाईज, देवाचे दर्शन झालेले आहेत. तिथे कॅमेरा अलाउड नव्हता म्हणून आम्ही तुम्हाला काही दाखवू शकलो नाही, त्याबद्दल सॉरी. पण देवाचे दर्शन झालेले आहेत गाईज. आता आम्ही महाप्रसादाकडे जाऊ, महाप्रसाद करू.
महाराज की जय. महाप्रसादाची लाईन सुरू झाली होती आणि महाप्रसाद हा पूर्णतः विनामूल्य होता.
जेवणाची व्यवस्थेसाठी अशी जागा केलेली आहे. अजून पुढे भरपूर मोठी रांग आहे.
आज एकादशी असल्या कारणाने जेवणामध्ये साबुदाणा खिचडी, भगर, आमटी आणि केळं दिलेलं होतं. सर्वजण मजेत खात होते. महाप्रसाद झाल्यानंतर आम्ही पुन्हा एकदा आमच्या वसतिगृहाकडे आलो आणि तिथे प्रसादालयामधून चाय घेतला आणि चाय सर्वजण पिले.
आरती करून झालेली आहे. आरतीसाठी थांबलो होतो, आरती झालेली आहे. आता आम्ही परत आमच्या रूमकडे चाललो. गाईज, आम्ही आता आरती करून आलेलो आहोत आणि आता आम्ही रूमकडे चाललो आहोत. तिकडे कॅमेरा अलाउड नसल्या कारणाने आम्ही व्हिडिओ बनवू शकत नाही. नाही, कॅमेरा अलाउड होता तिथं, त्यामुळे आम्ही तिथं हां आतमध्ये अलाउड नसतो, म्हणून जर तुम्हाला दर्शन करायला यायचं असेल तर तुम्ही स्वतः या आणि आनंद घ्या.
नाही ना, आतमध्ये नव्हता, आतमध्ये नव्हता.
आणि हां
खूप छान आहे, खूप छान आहे, खूप छान सोय आहे आंघोळीची, गरम पाण्याची खूप छान सोय आहे. त्या तुम्ही नक्की या शेगावला, महाराजांचं दर्शन घ्यायचं.
शेगावच्या महाराजांचे दर्शन घ्यायला तुम्ही नक्की या. ते उघडतात. रूम पण खूप छान आहेत. जर तुम्हाला जर आंघोळ करायला गरम पाण्याचं पाहिलं असेल तर गरम पाणी तुम्हाला आंघोळीला इथे मिळेल. आणि तीन ते नऊ प्यायचं पाणी याच्यात मिळतं. तर गाईज, आता जेवण करायला चाललो आहो. आता जेवणाची रांग लागलेली असते काहीतरी सात ते दहा वाजेपर्यंत. तर गाईज, दोनशे तीनशे पन्नास रुपये झालेले आहेत जेवणाची थाळीचे. आता आम्ही सर्वजण जेवायला जाऊ. तर गाईज, जेवण आलेलं आहे. आता आम्ही थोड्या वेळात जेवू. आमचं जेवण करून झालेलं आहे आणि जेवण खूप छान होतं. गाईज, आम्हाला इथे शेगावमध्ये फिरण्यात खूप मजा आली, देवस्थान बघण्यात. आणि मी हा व्लॉग इथेच एंड करतो. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला ते मला सांगा. Thank you for watching. Bye.